तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम. आणि आमचं काम तर चालू झालेलं आहे सकाळपासूनच, कारण सगळी तयारी चालू आहे. आणि तयारी चालली कसली तर वारीची तयारी चालू आहे आणि स सगळे कपड्यांना इस्त्री वगैरे करायचं चालू आहे. आणि इकडं चालू आहे मावच्या साडीचे इस्त्री काम. ते ती सा व्यवस्थित सांगते मयूरला की व्यवस्थित इस्त्री कर म्हणून आणि चांगली कर. तिला साडी घालायची होती, पण काय कारणामुळं परत तिचं डिसिजन चेंज झालेलं आहे. मग म्हटले की मला वा साडी नाही घालायची आहे मग. आणि आता आम्ही आलो आहे पालखीचं दर्शन घ्यायला. आणि पाऊस पण येतोय जातोय आणि छत्री पण येताना काय आणली नव्हती. अचानक पाऊस येतोय, अचानक ऊन पण पडते, काय काय कळतच नव्हतं. पण तरी पण म्हटलं आपण पालखीचं दर्शन घेतल्याशिवाय काय घरी जायचं नाही. आणि थोड्या वेळ वारीत पण चालू आणि गर्दी पण भरपूर होती, त्यामुळे मी काय मावचा हात सोडला नव्हता, तिला धरूनच चाललो होतो आम्ही दोघं पण. आणि भरपूर गर्दी म्हणजे सारखं. आणि मावलं पण इथं आणलं होतं खायला, म्हणजे तिथं वाटत होते, मावलं पण दिलेला एक लाडू, मग तिने मला एक दिलेला. आम्ही मस्त निवांत बसलो होतो. आता फक्त एकच आतुरता आहे, फक्त पालखी कधी येते आणि आम्ही कधी दर्शन घेतोय म्हणून बसलो होतो निवांत. आणि पूर्ण आम्ही दोन तास असं रोडवरती म्हणजे असं बसलो होतो पालखीचं दर्शन घेण्यासाठी, कारण माहीत नव्हतं की पालखी किती वाजता येते काय येते. त्यामुळं आम्ही आणि मयूर पण वैतागला होता की किती वाजलेत बघ म्हणून. पण नंतर ना मावला पण चांगला टाइमपास भेटला. लहान मुलं होती त्यांच्यासोबत मस्त एन्जॉय करत होते, खेळत होते, त्यामुळं तिचं काय टेन्शन नव्हतं रडण्याचं. नाही तर ती जर रडायला लागली असती तर मग मला काय दर्शनही घेता नसतं आलं आणि काहीच नाही. त्यामुळं तिचं काय निवांत चालू होतं. चला आता पालखी कधी येते ते तुमच्याशी सुद्धा शेअर करते. आणि आम्ही एवढा वेळ पालखीची वाट पाहत होतो की दोन म्हणजे दोन अडीच तास तर कंप्लीट झालेच असते ना आम्हाला, आम्ही पालखीची वाट पाहत होतो. पण आम्हाला अजिबात कंटाळा आला नाही, उलट उत्सुकताच होती की कधी आम्ही एकदाच पालखीचं दर्शन घेतोय. पण दिंडीत चालताना कुणी एकमेकांना ओळखत नाही, सगळी सोबतच असतात. जाती, धर्म, वय, पैसा असं काहीच महत्त्वाचं नसतं. तेव्हा फक्त एकच जयघोष असतो, तो म्हणजे फक्त विठू माऊली आपला. वारीत चालताना नांगरलेली शेती पावला खालून जातात, पण आपली शेतकरी रागावत नाही, उलट हेच म्हणतो माझ्या शेतात आपली पंढरी आली. वारीत चालणाऱ्या प्रत्येक पावलाला पुण्य लागतं आणि ते पुण्य कोणालाही वाटून घेता येतं. हे तर खरंच आहे आणि हे आपल्याला मानलंच पाहिजे, बरोबर का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खरं तर वारीमध्ये कोणी गरीबही नसतो आणि कोणी श्रीमंतही नसतो आणि कोणताही जाती धर्मही पाळला जात नाही. खरं तर ज्या लोकांमुळं लोकांना अडाणी म्हणून हिणवलं जातं, खरं तर त्याच लोकांमुळे आपली संस्कृती जपली जाते, बरोबर का नाही?
आणि आता वाट पाहण्याची वेळ संपलेली आहे आणि आता फायनली दे वारी आलेली आहे, म्हणजे आपली पालखी आलेली आहे. आणि पालखीचं दर्शन घ्यायला भरपूर गर्दी होती. ब मला तर काय आत आणि नेक्स्ट डे म्हणजेच आज आहे आमचा शाळेचा दिवस. मी चालली माऊला शाळेत सोडवायला. सगळं आवरले, टिफिन वगैरे सगळं पॅक करून दिलेलं आहे तिला. आणि तिची बडबडसुद्धा चालू होती, म्हणजे हे दाखव ते दाखव, मग तिची बडबड चालूच ऐकत ऐकत चाललो होतो आम्ही निवांत. आणि ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि मावची शाळेचा सुटायचा टाईम झाला होता, तिला मी घेऊन आले शाळेतून. आणि वाटेतच मध्येच दुकान दिसलं, त्यामुळं ती काही राहीना. मग म्हटलं मला खाऊ, मग तिला खाऊ घेऊन आले.
रुसायला? हा,
तरीसुद्धा बाई आमची रुसूनच बसलेली आहे.
काय झालं तुला रुसायला मला सांग.
खायला कितीही द्या तरी पण आमची मॅडम दोन दोन मिनटाला रुसूनच बसलेली असते, सारखं गाल फुगून बसलेली असते.
इथं बघ ना. माऊ, माऊ,
आणि तुमच्या घरी पण असते ना असे रुसून बसणार.
ए माऊ, काय झालं तुला?
आमच्या घरात तर दोन मेंबर आहेत असे रुसून बसणार.
हा,
तिचा पप्पा तसंच, मयूरसुद्धा असंच सारखं रुसून बसतो गाल फुगून दोघंही.
सांग ना, रुसून बसली?
आणि मयूरचे तर कार्बन कॉपीच आहे, त्या म्हणजे त्यामुळं काही विषयच नाही.
हा, रुसून बसलीस?
दोघंही एवढे रुसून बसतात ना की बस विषयच नाही.
ए ठोंबे.
आणि हिला तर किती पण द्या तरी पण ही रुसूनच.